आयुष्य म्हणजे मोठ्या क्षणांची वाट पाहणे नाही, तर लहान लहान क्षणांना मोठं करून जगणं आहे. मानसशास्त्र सांगतं की आपल्या मेंदूला सतत रिवॉर्ड सिस्टीमची गरज असते. जर आपण फक्त मोठ्या यशाची किंवा विशेष प्रसंगाची वाट पाहत राहिलो, तर मनात अपेक्षाभंग, ताणतणाव आणि निराशा वाढू शकते. उलट आपण छोट्या क्षणांना महत्त्व दिलं, जसं एखादी चांगली कॉफी, मित्रांसोबतच्या हसऱ्या गप्पा, निसर्गाचा आनंद किंवा स्वतःसाठी दिलेला वेळ, तर मन सकारात्मकतेने भरून जातं. हे क्षण आपल्याला वर्तमानात जगायला शिकवतात आणि मानसिक आरोग्याला बळकटी देतात. जीवनातील छोट्या आनंदांना मोठं करून जगणं म्हणजे कृतज्ञता जोपासणं, जी आपल्याला समाधान आणि अंतर्गत शांतता देते. यामुळे आत्मविश्वास वाढतो, नातेसंबंध घट्ट होतात आणि ताण कमी होतो. खरं तर आयुष्याचं सौंदर्य या छोट्या क्षणातच दडलेलं असतं, जे मोठ्या आठवणींमध्ये रूपांतरित होतं. धन्यवाद.